नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याकडे आज मुर्रा जातीची म्हैस आलेली आहे. पहिलाडू वगार आहे आणि जंदाईला 10 ते 12 दिवस बाकी आहे. स्वभावाने अतिशय शांत, मोठ्या मापाची वगार आहे आणि जंदाईला फक्त 10 ते 12 दिवस टाईम आहे. जर कुणाला घ्यायची असेल तर मालकाचा मोबाईल नंबर दिला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करा. म्हशीची किंमत सांगितली आहे 70,000 रुपये. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल. गाव घाटोडी, मालकाचं नाव गणेश चव्हाण. तर बघा, कुणाला जर ही म्हैस आवडली तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपण या म्हशीचा व्यवहार करू शकता. मुर्रा वगैरे आहे, पहिलाडू. ठीक आहे.